News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
नमस्कार, न्यूज टाइम मराठीच्या आजच्या या रिपोर्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी गणेश सवडतकर. आपल्याला माहीत आहे लवकरच, लवकरच म्हणजे काय, आपल्याला माहीत आहे की लवकरच या महाराष्ट्रामध्ये विधानसभा जे आहेत ते लागणार आहेत. अर्थात नोव्हेंबरमध्ये विधानसभा आपल्या या महाराष्ट्रात लागू शकतात अशा प्रकारचा अंदाज जो आहे तो व्यक्त केला जात आहे. आणि याच अनुषंगाने News Times Marathi आपल्या सर्वांसाठी बुलढाणा मतदारसंघातील जे सातही विधानसभा क्षेत्र आहे त्या विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन आपल्यापर्यंत तो रिपोर्ट आपल्यापर्यंत देणार आहे की त्या मतदारसंघामध्ये नेमकं जनतेच्या मनात काय आहे आणि कोणत्या समस्या त्या ठिकाणी अपेक्षित होत्या आणि ती कोणत्या समस्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहे. या संदर्भातील संपूर्ण जो आढावा आहे तो न्यूज टाइममध्ये आपण लवकरच पाहणार आहोत. पण तत्पूर्वी आपण विचार करूया सात स- विधानसभा क्षेत्रामध्ये सगळ्यात अगोदर आपण विचार केला तर जळगाव जामोद विधानसभा क्षेत्राचा आपण विचार करणार आहोत. यामध्ये संजय कुटे हे या ठिकाणी विद्यमान आमदार आहे आणि एक हाती छत्र त्यांचं मोठं वजन त्या ठिकाणी या क्षेत्रावर मध्ये आहे. पण नेमकं या ठिकाणी आता महाविकास आघाडी जी आहे ती कंबर कसणार आहे आणि महाविकास आघाडी ही त्या ठिकाणी जोरदार टक्कर त्या संजय कुटे यांना देणार, जे विद्यमान आमदार आहेत संजय कुटे या वेळेला त्या ठिकाणी आपला गड जो आहे तो राखतात का आणि कोणत्या समस्या त्या मतदारसंघामध्ये आहे आणि कोणते विकासात्मक कामे सुद्धा त्या मतदारसंघामध्ये झालेले हे आपण सर्व त्या मतदारसंघामध्ये जाऊन पाहणार आहोत. आणि दुसरा आपण जर विचार केला तर आपण मलकापूर मतदारसंघाचा विचार करणार आहोत. त्या ठिकाणी मागील निवडणुकामध्ये भाजपाचा गड त्या ठिकाणी ढासाळून भाजपा काँग्रेसने त्या ठिकाणी मुसंडी मारलेली होती आणि त्या ठिकाणी भाजपाच्या उमेदवाराला जे संचेती होते संचेती यांना पराभूत व्हावं लागलं. पण यावेळेला आता जो आहे भाजप त्या ठिकाणी कमबॅक करेल का आणि एक मुसंडी मारून त्या ठिकाणी आपला गड परत त्या ठिकाणी राखेल का, का त्या ठिकाणी महाविकास आघाडीच पुन्हा एकदा आपला वर्चस्व आहे ते सिद्ध करणार आहेत, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्या मतदारसंघात सुद्धा जाऊन आपण तेथील काय समस्या आहेत आणि जनतेच्या मनात काय हे सुद्धा आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर शेगाव खामगाव मतदारसंघामध्ये आपण जाणार आहोत. खामगाव मतदारसंघामध्ये सध्या विद्यमान आमदार जे आहेत त्या ठिकाणी फुंडकर आहेत, आकाश फुंडकर त्या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत. त्या मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचा आणि महाविकास आघाडीचा मोठा पॉवर त्या ठिकाणी आहे. यावेळेला पॉवर वापरून त्या ठिकाणी महाविकास आघाडी जी आहे ती त्या ठिकाणी गड राखते का आणि काँग्रेस त्या ठिकाणी मुसंडी मारते का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. का आकाश फुंडकर परत एकदा त्या ठिकाणी आपला गड राखण्यात कायम राहतात आणि भाजप त्या ठिकाणी आपला जो गड आहे तो परत कायम राखतात का. त्यानंतर आपण जर विचार केला तर बुलढाण्यामध्ये आपण जाणार आहोत. बुलढाण्यामध्ये सध्या विद्यमान आमदार संजय गायकवाड आहेत, जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या वेगवेगळ्या आपल्या वादग्रस्त विधानाने चर्चेत आहे. पण विकासात्मक बाबी जर केल्या तर विकासाच्या बाबतीत जर पाहिलं तर बुलढाणा सध्या तरी विकासात्मक बाबी दिसत आहेत, पण त्यांचे जे वादग्रस्त विधान आहेत त्या विधानाने ते वेळोवेळी या महाराष्ट्रामध्ये चर्चेत राहिलेले आहे. त्या मतदारसंघामध्ये जाऊन सुद्धा आपण पाहणार आहोत की जनतेच्या मनात नेमकं काय आहे आणि काय अपेक्षित आहे त्या जनतेच्या मनात, कोण असेल त्या ठिकाणी विद्यमान जे आमदार आहेत हे असतील का आणखी काय लोकांच्या मनामध्ये आहे हे आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. कारण मोठा चुरस त्या ठिकाणी झाली मोठा चुरस त्या ठिकाणी झालेली आहे की महाविकास आघाडीकडून अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत की त्या मतदारसंघामध्ये एक चांगल्या प्रकारची लढत जी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. आणि बुलढाण्याचा इतिहास जर आपण पाहिला तर प्रत्येक वेळेला नवख्या उमेदवाराला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. त्यामुळे आता संजय गायकवाड येणाऱ्या विधानसभामध्ये आपलं गड त्या ठिकाणी राखतात का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता विचार आपण केला तर आपण चिखली मतदारसंघामध्ये नाव चिखली मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार श्वेताताई महाले आहेत. त्या आपल्या विकासात्मक कामे असतील अनेक बाबींनी त्यांनी त्या मतदारसंघामध्ये आपला नाव केलेलं आहे. पण काँग्रेसचे विद्यमान म्हणजे माजी आमदार जे आहेत राहुल बोंद्रे त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फाईट देऊ शकतात. महाविकास आघाडी त्या ठिकाणी चांगली लढत देऊ शकते. कारण की आजपर्यंत जर पाहिलं तर चिखली मतदारसंघात सुद्धा भाजप आणि काँग्रेस यांचा समतोल जर पाहिला तर दोघंही समतोल प्रमाणे त्या ठिकाणी काम करतात. पण मतदारसंघामध्ये जर विचार केला नेमकं जनतेच्या मनात काय आहे हे आपण सुद्धा त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचबरोबर आपण विचार जर केला तर सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये दुविधा मनस्थिती सध्या तरी जनता दिसत आहे. कारण की सध्या विद्यमान आमदार जे राजेंद्र शिंगणे आहेत ते दुविधा मनस्थितीत आहे आणि दोन्ही बाबी त्या ठिकाणी चालवताना नेमकं जनतेच्या मनात काय आहे, कारण की आपल्याला माहित आहे की विद्यमान आमदार राजेंद्र शिंगणे ज्या वेळेला अजित पवार गट हा फुटून भाजपामध्ये गेला आणि सत्ता स्थापनामध्ये गेला त्यावेळेला राजेंद्र शिंगणे त्यांच्यासोबत गेले. पण आता या चार ते पाच दिवसापूर्वी त्यांनी शरद पवार साहेब माझे आधार आधारस्थानी आहेत आणि ते असल्यामुळं ते माझ्यासाठी कायम आधारस्थानी राहतील अशा प्रकारचे वक्तव्य केल्याने पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये खळबळ झाली होती की शरद पवार गटामध्ये राजेंद्र शिंगणे जाणार का, आणि त्यांनी त्या प्रकारचं वाक्य केलं होतं की मी माझ्या मजबुरीने त्या ठिकाणी अजितदादासोबत गेलं. पण नेमकं आता जनतेच्या मनात काय हे सुद्धा आपण त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये जाऊन पाहणार आहोत. आणि आता विचार जर केला तर आपण पाहू आता सगळ्यात शेवटी लोणार आणि मेहकर विधानसभा क्षेत्र या ठिकाणी विद्यमान आमदार संजय रायमुलकर हे तीन वेळा आमदार या ठिकाणी आले, चौथ्यांदा परत एकदा चांगली टक्कर देण्यासाठी या मतदारसंघामध्ये ते तयार आहेत. पण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं भरपूर उमेदवार जे आहेत ते आज आज रोजी तरी रिंगणात दिसत आहे. आपली दावेदारी जी आहे ती पक्की करण्यासाठी कुठेतरी मातोश्रीवर मातोश्रीचा दरवाजा तो ठकठकात आहे. पण नेमकं या ठिकाणी मतदान काय म्हणतात, मतदाराला काय अपेक्षित आहे आणि मत विकासात्मक बाबी ज्या आहेत ते या मतदारसंघामध्ये झाल्या का आणि कोणत्या गोष्टी व्हायला पाहिजे होत्या, अशा प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत त्या जनतेच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. म्हणून लवकरच न्यूज टाइम्स आपल्या या सातही विधानसभा क्षेत्रामध्ये जाऊन जनतेच्या मनात काय आणि क्या बोलते पब्लिक हे सर्व आपण जाणून घेणार. म्हणून लवकरच आपण भेटू आता या सात मतदारसंघातील मतदार क्षेत्र क्षेत्रामध्ये. लवकरच आता पहिला आपण क्षेत्र घेणार आहोत ते मेहकर विधानसभा क्षेत्र. पहा लवकरच.